हे खरोखर ही खूप दुर्दैवी घटना आहे आणि तालुक्याचं एक फार महत्त्वाचं असं एक नररत्न नरत्र हरपलं आहे तालुक्याचं फार मोठं नुकसान झालं आहे जुन्नर तालुक्याच्या संपूर्ण जडणघडणीमध्ये म्हणजे कायम आम्ही लहानपणापासून त्यांचा उल्लेख हा कायम जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते म्हणूनच करत होतो माझ्या वडिलांचे त्यांचे मैत्रीचे संबंध होते त्यामुळे अगदी लहानपणापासून घरी येणं जाणं होतं इतकंच नाही तर नंतर कलाक्षेत्रात समाजकारणात राजकारणात येण्याच्या आधी कलाक्षेत्रात आल्यानंतरसुद्धा पहिल्यांदा जेव्हा शिवनेर भूषण पुरस्कार देताना पाठीवर कौतुकाची थाप म्हणजे खरं तर ते केवळ आमदार नव्हते ते घरातले एक सदस्य होते आणि हे केवळ माझ्या नाही तालुक्यातल्या अनेकांच्या किंवा प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरातले ते सदस्य होते कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं काय असतं आणि त्याचबरोबर खरं तर कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना समाजकारणात राजकारणात स्वतःचा एक असा ठसा उमटवण्यासाठी अनेकांचं प्रेरणास्थान हे बेंकेसाहेब होते आणि त्यांच्या ही खरोखर तालुक्याची फार मोठी हानी झाली ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा